मिरची, ही लाल मिरची आणि आलं, जिरं, बडीशेप. बडीशेपमुळे खूप टेस्ट चांगली आहे. हे बघा, मसाला पण झाला बारीक करून. जास्ती बारीक नाही करायचं, एकदम जाडसर करायचं. फ्राय करून घेऊया. आणि अशी म्हणजे तुम्ही पटकन होणारे पण आहे आणि तुम्ही डब्याला पण देऊ शकता. त्याकडे राईचं तेल स्लो गॅसवर छानसं असं परतून घेऊया. टोमॅटो टाकूया, चांगली पेस्ट परतून घेऊया. टोमॅटोमुळे काय होतं, भेंडी चिकट होत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता, पण टोमॅटोला अजून चव येते, परतून घातल्यामुळे अजून चव येते. थोडीशी मिरची पावडर, हळद आणि धना पावडर लागते. ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खाते. चाट मसाला. अगदी चमचमीत भेंडी तयार झाली. अशी तुम्ही करून बघा.